नमस्कार.
नमस्कार.
आज आपण संत तुकाराम महाराजांच्या काही निवडक ओव्यांवर बोलणार आहोत.
नमस्कार.
या ओव्या आपण आणि जग, शुद्धीचे प्रतिबिंब या साहित्यातून आहेत आणि ते आपल्याला जगाकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन देतात असं मला वाटतं.
हो, अगदी.
आपला उद्देश हाच आहे की यातून मिळणारा जो काही महत्त्वाचा बोध आहे तो सहजपणे समजून घ्यावा. सुरुवात करूया का?
हो, नक्कीच करूया. तुकाराम महाराजांचे शब्द हे अनुभवाचं आणि चिंतनाचं मोठं सार आहे, नाही का?
खरंय.
या ओव्या आपल्याला स्वतःकडे आणि जगाकडे सुद्धा अधिक सजगपणे बघायला शिकवतात.
हां, तर पहिली ओवी आहे अम आंधळ्यासी जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही. आता याचा शब्दशः अर्थ तर सरळ आहे की बाबा आंधळ्या माणसाला सगळेच आंधळे वाटतात, पण यातला खरा अर्थ काय तो जास्त महत्वाचा आहे.
बरोबर. म्हणजे बघा, इथे आंधळेपण म्हणजे फक्त शारीरिक अंधत्व नाहीये. ज्याच्याकडे विवेक नाहीये, ज्याचं मन कसं पूर्वग्रहांनी किंवा अज्ञानाने झाकोळलेलं आहे, त्याला इतरांमधले चांगले गुण किंवा चांगुलपणा हे दिसतच नाही.
हम्म अच्छा.
त्याला जगात सगळीकडे फक्त दोषच दिसतात. का? तर त्याची स्वतःची आंतरिक दृष्टी, म्हणजे त्याची समज, ती साफ नसते.
म्हणजे तो जगावरच खापर फोडतो.
अगदी. तो जगावर दोषारोप करतो, पण खरी अडचण त्याच्या स्वतःच्या दृष्टीत असते.
पण मग याचा अर्थ असा घ्यायचा का की जगात काही चुकीचं घडतच नाही किंवा कोणी चुकीचा वागतच नाही, सगळा दोष आपल्या बघण्याचाच असतो?
नाही नाही, तसं नाही. जगात अन्याय, चुका नक्कीच घडतात. तुकाराम महाराज काही वास्तव नाकारायला सांगत नाहीयेत.
अच्छा.
पण ते हे सांगतायत की आपली जी मानसिक स्थिती आहे, आपले पूर्वग्रह, आपल्या भावना यांचा खूप मोठा परिणाम होतो आपण बाहेरच्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देतो किंवा तिचा अर्थ कसा लावतो यावर.
हम्म
जर मन अशुद्ध असेल तर छोट्या चुकीतही मोठे दोष दिसायला लागतात आणि चांगल्या गोष्टींकडे आपलं लक्षच जात नाही.
विवेक दृष्टी नसेल तर सत्य परिस्थिती वेगळीच दिसू शकते. म्हणजे दृष्टिकोन महत्वाचा ठरतो. आता पुढची ओवी बघूया, जी तिसऱ्या क्रमांकाची आहे. रोग्या विषतुल्य लागे हे मिष्ठान्न तोंडासी, कारण चवी नाही. म्हणजे आजारी माणसाला गोड पदार्थ सुद्धा विषासारखे लागतात, कारण तोंडाला चव नसते. हो ना, हे अगदी पटतंय.
हो, आणि याचा आध्यात्मिक अर्थ तर आणखी खोल आहे. इथे रोगी म्हणजे ज्याचं मन द्वेष, मत्सर, कपट अशा विकारांनी भरलेला आहे तो माणूस.
हम्म
अशा माणसाला चांगल्या गोष्टी म्हणजे समजा संतसंग, चांगली नीतिमूल्य, प्रेम, भक्ती ह्या मिष्ठान्नासारख्याच आहेत, पण त्या त्याला विषासारख्या वाटतात.
बापरे.
हो, त्या त्याला रुचत नाहीत, पचत नाहीत, कारण त्याचं जे अंतःकरण आहे तेच मुळी सकारात्मकता स्वीकारायला तयार नसतं.
हे ऐकून मला एकदम काय म्हणतात त्याला, कन्फर्मेशन बायस आठवलं. म्हणजे आपल्याला जे पटतं तेच आपण खरं मानतो.
अगदी बरोबर, तसंच काहीसं आहे हे. दूषित मन चांगुलपणाला, सत्याला नाकारतं. का? कारण ते त्याच्या नकारात्मक विचारांना आव्हान देतं.
हम्म.
त्याला स्वतःच्या त्या नकारात्मक किंवा समजा कपटी जगातच जास्त बरं वाटतं, चांगल्या गोष्टी परक्या वाटतात.
जसं रोग्याला पौष्टिक अन्न नकोसं वाटतं तसं.
अगदी.
आणि मग तुकाराम महाराज शेवटी म्हणतात चौथ्या ओवीत, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. म्हणजे जो स्वतःच शुद्ध नाही त्याला सगळं जगच खोटं वाटतं, निरर्थक वाटतं. इथे शुद्ध म्हणजे काय नेमकं?
इथे शुद्ध म्हणजे मनाची निर्मळता, प्रामाणिकपणा, निस्वार्थ वृत्ती आणि कुठलाही पूर्वग्रह नसणं.
हं.
जर आपलं मन लोभ, मोह, संशय, अहंकार यांनी म्हणजे अशुद्ध असेल, तर आपल्याला जगात पण तेच दिसणार. आपल्याला लोकांच्या चांगुलपणावर, त्यांच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवणं अवघड जाईल.
खरंय, सगळीकडे फक्त स्वार्थ आणि खोटेपणाच दिसेल, कारण आपण जगाला आपल्या मनाच्या आरशातून बघत असतो.
पण मला एक विचारायचं होतं की पूर्णपणे शुद्ध होणं हे कितपत शक्य आहे? म्हणजे आपल्या सगळ्यांमध्येच काही ना काही प्रमाणात पूर्वग्रह किंवा अशुद्धता असतेच की.
हो हो.
ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. ती काही एका क्षणात होणारी गोष्ट नाही.
अच्छा, म्हणजे
हा एक प्रवास आहे. हो, हा एक साधनेचा मार्ग आहे. म्हणूनच ते म्हणतात की मन शुद्ध करण्यासाठी हरिचिंतन, नामस्मरण, सेवा, संतांची वचनं ऐकणं या गोष्टी करायला हव्यात. तो प्रयत्न महत्वाचा आहे. जसं जसं मन अधिक निर्मळ होत जाईल, तसतसं जगाचं खरं, सुंदर रूप जास्त स्पष्ट दिसायला लागेल.
हम्म, प्रवासावर लक्ष केंद्रित करणं महत्वाचं आहे.
अगदी.
म्हणजे या तिन्ही ओव्यांचा सार आपण एकत्र केला तर असं म्हणता येईल की जग कसं दिसतं हे जगावर कमी आणि आपल्यावरच जास्त अवलंबून आहे. जशी दृष्टी तशी सृष्टी.
अगदी नेमकेपणाने. जगाला किंवा परिस्थितीला दोष देण्याआधी एकदा स्वतःच्या आत डोकावून बघा. हाच संदेश आहे. आपल्या मनात काय चाललंय? आपले विचार, आपल्या भावना शुद्ध आहेत का? कारण खरा बदल नेहमी आतून सुरू होतो.
बरोबर.
मन जर स्वच्छ असेल तर जगातलं सौंदर्य, सत्य आणि चांगुलपणा सहज अनुभवता येतो. ती खऱ्या अर्थाने आपल्या मनाच्या शुद्धतेवरच अवलंबून आहे.
खरंच, म्हणजे आपल्याला जे जग दिसतंय ते खरंच बाहेरचं वास्तव आहे की आपल्याच मनाचा आरसा आहे, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर. याच चिंतनासोबत आज इथेच थांबूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.